नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, खूप छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, सध्या चालू आहे पितृपक्ष आणि पितृपक्ष हे 15 दिवस असतं. तर आता अमावस्याला सूर्यग्रहण आहे, तर थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. सर्व पितृ अमावस्या 2025. सर्व पितृ अमावस्या कधी आहे? या दिवशीच लागणार सूर्यग्रहण. पितरांचे श्राद्ध तर्पण करताना ग्रहण पाळावे की नाही? सर्व पितृ अमावस्या 2025 पंचांगानुसार पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाला असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संपणार आहे. 21 सप्टेंबर रोजी पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच सर्व पितृ अमावस्या आहे. सर्व पितृ अमावस्या 2025. हिंदू धर्मामध्ये सर्व पितृ अमावस्याला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षाची सुरुवात होते. असे मानले जाते की या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्धे, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. पंचांगानुसार पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाला असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संपणार आहे. 21 सप्टेंबर रोजी पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच सर्व पितृ अमावस्या असेल. तसेच याच दिवशी सूर्यग्रहण देखील असणार आहे. सर्व पितृ अमावस्याची तिथी. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असेही म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्याची तिथी 21 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होईल, तर 22 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदयतिथीनुसार 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केले जाईल. सर्वपित्री अमावस्याचा शुभमुहूर्त. कुतुब मुहूर्त सकाळी 11 वाजून 50 मिनिट ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंत. रोहिणी मुहूर्त दुपारी 12 वाजून 38 मिनिट ते दुपारी 1 वाजून 27 मिनिटापर्यंत. अपराह्न काळ दुपारी 1 वाजून 27 मिनिट ते दुपारी 3 वाजून 53 मिनिटापर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर पितरांचे श्राद्धे तर्पण करणे शुभ मानले जाते. सर्वपित्री अमावस्येला लागणारं सूर्यग्रहण. सर्वपित्री अमावस्येला या वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण देखील असणार आहे.
या दिवशी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी हे सूर्यग्रहण सुरू होणार असून ते रात्री 3 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होणार. या ग्रहणाचा कालावधी 4 तास 24 मिनिटांचा असणार आहे. हे सूर्यग्रहण रात्रीच्या वेळी असल्यामुळे ते भारतात दिसणार नाही. तसेच ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे या ग्रहणादरम्यान सूतक कालावधी वैध राहणार नाही आणि सूतक कालावधीचे नियम देखील पाळणे बंधनकारक असणार नाही. तसेच शास्त्रानुसार या सूर्यग्रहणाचा भारतावर कोणताच परिणाम होणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध, पिंडदान अशा कोणत्याच कार्याचा दोष लागणार नाही. तर या देशात दिसणार आहे सूर्यग्रहण. दुसरे सूर्यग्रहण भारतात दिसून येणार नाही, पण ते दक्षिण New Zealand, Antarctica, Auckland, New Zealand, दक्षिण प्रशांत, ऑस्ट्रेलिया, होबार्ट या ठिकाणी आंशिक सूर्यग्रहण दिसून येईल. तर फ्रेंड्स, सर्व पितृ अमावस्याची माहिती कशी वाटली तुम्हाला? जर माझी सर्व पितृ अमावस्याची माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.